पेशवा पिढीतले तिसरे पेशवे म्हणजे बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे आणि गोपिकाबाई यांचा पहिला मुलगा विश्वासराव पेशवे यांचा जन्म पुण्यात दोन मार्च सतराशे बेचाळीस रोजी शनिवारवाड्यात झाला. आपल्या लहानपणापासूनच त्यांना पेशवाईचा कारभार सांभाळण्यासाठीचे धडे दिले जात होते. जो अंबारीत बसे तोच साऱ्यांना दिसे असा गोपिकाबाईंचा अजेंडा होता. नानासाहेब विश्वासरावांना सदाशिवराव भाऊंसोबत युद्धात पाठवत असत. ऑक्टोबर सतराशे सत्तावन्नमध्ये औरंगाबाद व सिंदखेडा येथे मराठ्यांनी निजामाचा पराभव केला. त्यावेळी या युद्धात विश्वासराव हजर होते. निजाम अलीसोबत जानेवारी सतराशे साठमध्ये झालेल्या उदगीर येथील लढाईमध्ये सदाशिवराव भाऊंच्या बरोबर विश्वासराव देखील होते. त्यांनी या युद्धाच्या वेळी हत्तीवर बसून कमालीची तिरंदाजी केली होती. पानिपतचे युद्ध मराठे एकजुटीने लढले तर अब्दालीला हरवणे कठीण नाही. अशातच त्या युद्धावर विश्वासरावांच्या नेतृत्वाखाली साऱ्यांनाच पाठवावे असा सल्ला गोपिकाबाईंनी नानासाहेबांना दिला होता. चौदा मार्च सतराशे साठमध्ये मराठी फौजा सदाशिवराव भाऊ व विश्वासराव यांच्या नेतृत्वाखाली उत्तर हिंदुस्थानात निघाल्या. तेव्हा विश्वासरावांचे वय अवघे अठरा वर्षाचे होते. विश्वासरावांच्या हाती स्वतंत्र अशी दहा हजाराची फौज पानिपतच्या युद्धात होती. बुऱ्हाणपूर, भोपाळ, सिरोंज, ओरछा, नरवर, ग्वाल्हेर मार्गे मराठी फौजा दिल्लीच्या दिशेने निघाल्या. दिल्लीचा किल्ला मराठ्यांच्या हाती आला. पानिपतला गेलेला साठा संपत होता. अशातच पेशव्यांकडून साठा मागवण्यासाठी विश्वासरावांनी पत्र लिहिले. त्यात असे लिहिले होते, फौज व खजिना पाठवणे मी आपल्यासाठी लिहित नाही. माझ्यासारखे पुत्र आपल्यास आहेत व होतील, परंतु भाऊसाहेबांसारखा बंधू मिळणार नाही. असे पत्र विश्वासरावांनी नानासाहेबांना म्हणजे आपल्या वडिलांना लिहिले होते. पानिपतच्या रणभूमीवर चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी सदाशिवराव भाऊ मराठी सैन्याच्या मध्यभागी प्रथम हत्तीवर बसून लढत होते. सकाळी लढाई सुरू झाली त्यावेळी विश्वासराव हत्तीवरून लढत होते. दुपारी हत्तीवरून उतरून ते दिलपाक नावाच्या घोड्यावर बसून लढाई करू लागले. मात्र त्याचवेळी तिसऱ्या प प्रहरी गोळी लागून ते धारातीर्थी पडले. त्यावेळी सदाशिवराव भाऊ जवळच लढत होते. त्यांनी विश्वासरावांचे पार्थिव हत्तीवरील अंबारीत ठेवले. बापूजी हिंगणे ते पार्थिव धरून बसले. विश्वासराव पडताच मराठी सैन्याचा धीर खचला. सैन्यात पळापळ सुरू झाली. सदाशिवराव भाऊ विश्वासरावांच्या मृत्यूने आवेशाने शत्रुसेनेत शिरले. विश्वासराव पडताच रणभूमीवर अंबारीत बसलेल्या पार्वतीबाई यांनी टाहो फोडला. पानिपतच्या रणभूमीवर विश्वासराव पेशवे यांचा मृतदेह ज्या हत्तीवर ठेवण्यात आला होता तो हत्ती अफगाण सैन्याच्या हाती लागला आणि बापूजी हिंगणेंनाही कैद झाली. ही बातमी सुजाउद्दौलास लागल्यावर त्याने ते पार्थिव आपल्या ताब्यात घेतले. अब्दालीने स्वार पाठवून ते पार्थिव पाहण्यासाठी आपल्या छावणीत आणले.
अठरा वर्षाच्या मिशीही न फुटलेला सुंदर तरुणाचा देह पाहून सर्वांनाच हळहळ वाटली. दुरानी शिपायांनी ते पार्थिव पाहून अहमदशाह अब्दाली यास एक विनंती केली, मराठ्यांच्या राजाचे हे प्रेत आम्हास द्या, आम्ही त्यात पेंढा भरून ते काबुलास विजयचिन्ह म्हणून नेतो. गणेश वेदांती व काशीराजा वगैरे मुत्सदी लोकांनी एक लाख रुपये भरून अब्दालीकडून विश्वासरावांचे प्रेत सोडून घेतले. सुजाउद्दौलेच्या विनंतीवरून ते त्यांच्या छावणीत परत आणून हिंदू धर्मानुसार शास्त्रोक्त पद्धतीने त्या प्रेताचे दहन केले. धन्यवाद.